Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
शहरासह उपनगरात लहान मुलांवर मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यांच्या घटनेत वाढ. मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करून त्या ठेकेदाराची सखोल चौकशी करा. युवा सेनेचे राज्य सहसचिव विक्रम राठोड. अहमदनगर शहरात कुत्रे निर्बीजीकरण करण्याकरिता मनपाने ठेकेदार नेमला असून हा खोटे बिले काढण्याकरिता ठेका दिला जात असून दर महिन्याला 5.5 लाखांचे बिल काढले जात आहे. सदर ठेकेदाराची सखोल चौकशी करावी. काल तारकपूर परिसरात आणि शहरात दाळमंडई परिसरात मोकाट कुत्र्यांनी लहान बालकांवर हल्ला केला. या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी युवा सेनेचे राज्य सहसचिव विक्रम राठोड यांनी केली आहे. सदर मागणीचे निवेदन मनपा आयुक्तांना आज दिले. यावेळी नगरसेवक योगीराज गाडे, स्थायी समिती सभापती गणेश कवडे, माजी विरोधी पक्षनेते संजय शेंडगे, अंबादास शिंदे, राम आहुजा, उमेश काळे, विकी आहुजा, रिंकू आहुजा, सुहास साळवे, संग्राम कोतकर, श्याम वैरागर, प्रिश वाघमारे, अक्षय नागापुरे, कृष्णा आहुजा आदी उपस्थित होते.
या नगर शहरात अत्यंत वाईट परिस्थिती या महानगरपालिकाचे अधिकारी ठेकेदारांनी करून ठेवलेली आहे. काही काही दिवसापूर्वी नगर शहरातल्या कुत्रे धरण्यासंदर्भात मी आयुक्तांना अर्ज दिला होता. त्या अर्जात हे होतं की जी पीपल फॉर ॲनिमल पुणे जिल्हा ही कंपनी आहे कुत्रे धरण्याची, हे फक्त खोटे बिलं काढण्यासाठी बाहेरगावचे फोटो आणून त्या ठिकाणी सादर करते महानगरपालिकेकडं आणि महानगरपालिका यांच्यासाठी फक्त यांना दर महिन्याला 5.5 लाख रुपये कुत्रे निर्बीजीकरण व जे गायी असतात त्यांच्यासाठी देते. तर या ठिकाणी आम्ही त्यांना वेळोवेळी सबूत दिले की या नगर शहरात कुत्रे वाढलेले आहेत, तुम्ही याच्यावर काहीतरी करा, आयुक्त साहेब ॲक्शन घ्या, नाहीतर काही ना काही मोठे विषय होतील. पण त्यांनी त्याच्यावर न लक्ष न देता, अधिकाऱ्यांना न बोलता, त्या ठेकेदाराला न काही नाही केलं. त्यामुळं आज या ठिकाणी नगर शहरात दररोज 10 मुलांना कुत्रे चावू राहिले. त्यातले एक आमच्यापाशी आत्ता एक मुलगा आलेला आहे, तारकपूरचे 2 मुलं आहे, यांना कुत्रे चावले. एक आपल्या तेलीखुंटवर काळे म्हणून त्यांच्या मुलीला कुत्रं चावला. आज जर तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेले, दररोजचे 30 ते 40 पेशंट हे कुत्रं चावण्याचे येतात ते, पण काय महानगरपालिकेला काही जाग येत नाहीये. आपण त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीचं टॅक्स भरतो, प्रत्येक गोष्टीचं हे करतो, पण या महानगरपालिकेचे अधिकारी भ्रष्ट ठेकेदारांना घेऊन या ठिकाणी महानगरपालिकेला व नगरच्या जनतेला लुटण्याचं काम करत आहेत. या ठिकाणी अशी एक घटना घडली आहे, अशा अनेक घटना अजून घडणार आहेत. तर या विरोधात मी ना एक येत्या काही दिवसातच माझे 2 महत्त्वाचे कागदपत्र आले तर तुम्हाला ऑडिओ रेकॉर्डिंग सकट हे नगर शहरात जे कुत्रे धरण्यामागं खोटे बिलं काढून राहिले आणि हे कुत्रे न धरू राहिले तर आम्ही खूप मोठं आंदोलन छेडणार आहेत. या ठिकाणी नगर शहर शिवसेनेच्या वतीने प्रत्येक शिवसैनिक पदाधिकारी येऊन या आयुक्तांच्या दालनात आंदोलन तो करणार आहे मोठ्या प्रमाणात, हे या ठिकाणी सांगू इच्छितो.
कुत्र्यांचे व प्राण्यांचे हल्ले एवढे वाढलेले आहेत की सिव्हिल हॉस्पिटलचे डॉक्टर म्हणतायत की इथे एक युनिटच काढलं पाहिजे, डॉग बाईट युनिट, कारण की रोज 30 ते 40 पेशंट सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कुत्रे चावल्यामुळं तिथं तर लहान मुलं, महिला असतील, वृद्ध लोकं आहेत. आज आमच्या वॉर्डातच काल 1-2 दिवसात 5-6 तक्रारी आल्या की हे कुत्रे चावल्याचे. त्यात वयस्कर लोक आहेत, लहान मुलं आहेत जे शाळेत चालले, शाळेतून सुटल्यावर येताना त्यांना असे हल्ले होत आहेत. बरं, हे हल्ले का होत आहेत? जर महापालिका दर महिन्याला 5.5 लाख रुपये ते 10 लाखपर्यंत ह्या प्राण्यांवर खर्च करत आहेत ते गेल्या मागील 5, 6, 10 वर्षापासून, तर हे अटॅक कमी व्हायला पाहिजे, पण हे हल्ले वाढतच चालले आहेत. ह्या मागचं कारण याचं उत्तर अधिकाऱ्यांनी खरं दिलं पाहिजे. आणि जसं भैयांनी सांगितलं, जर आयुक्तांनी याच्यावर ॲक्शन घेतली नाही तर शिवसेना इथं येऊन आंदोलन छेडणाऱ्या आयुक्तांच्या दालनात, कारण की याच्यापूर्वी देखील आम्ही याचं आंदोलन इथं आणलं होतं महापालिकेत, पण त्याला आयुक्त म्हणतात आम्ही आत्ता पण ते तेच म्हणतात की आम्ही करू, कारवाई करू, सगळं करतात, पण त्यांचं तेच बोलणं असतं, पण ॲक्शन काही नसती. 5 ते 10 लाख जर तुम्ही दर महिन्याला खर्च करत आहेत तर हे हल्ले कमी झाले पाहिजे ना, पण ते वाढतच चाललंय. तर त्याचा अर्थ आहे की याच्यात कुठेतरी मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार चालू आहे आणि ह्या भ्रष्टाचाराला आळा ह्या अधिकाऱ्यांनी घातला पाहिजे. तर आमची तेवढी एक विनंती आहे. त्यासाठी आज आम्ही आयुक्तांची भेट घेतलेली, त्यांनी
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.